साहेब, दोन हजार एकोणीस मध्ये तुम्ही दिलेली पाच आश्वासनं सांगा आणि त्यापैकी किती कामं पूर्ण झाली तेवढे सांगा.
बिरसा मुंडांचं स्मारक हे अंतिम टप्प्यात आहे. चिलेवाडी धरणाची पाईपलाईन ही मी मंजूर केली, ती कोळवाडीपर्यंत झाली, आता ती बेल्यापर्यंत पूर्ण होणार आहे. आम्ही शिवनेरी किल्ल्यावर रोपवे करणार होतो. नितीन गडकरी साहेबांनी पण त्याला मान्यता दिली होती. रोपवे करावं की नाही करावं याच्यात दुमत होतं लोकांचं, काही म्हणायचे करा, काही म्हणायचे करू नये. त्यानंतर load carrying capacity of the Shivneri fort हे जेव्हा कळालं किंवा पायी पायी जाणारे लोकांची संख्या किती आहे, त्यातूनच जर किल्ला भरत असेल तर रोपवेने अजून त्याच्यामध्ये लोकं मावतील का, याचा सर्वे झाला आणि त्याच्यात ते निगेटिव्हिटी सापडली. त्या चक्रव्यूहात ते अडकल्यानंतर आता युनेस्कोचे तिचे मानांकन दिले. आता त्याच्यावर जर रोपवे करायचं असेल तर त्याला युनेस्कोची परवानगी घेऊन ते करायला लागेल. त्याच्यामुळं या सगळ्या स्टेजमध्ये अडकलं. वडद उपसा सिंचनसाठी मी पस्तीस कोटी रुपये आणले. त्याचबरोबर ह्या तालुक्यातल्या बऱ्याचशा गावांमध्ये जलसंधारणाचे बंधारे, तुम्ही गावोगावी जा, तिथले पाणवठे बघा, पाणथळे बघा, हे इतक्या मोठ्या प्रमाणामध्ये वाढलेले आहेत. ते पाणीचं काम केलं. ह्या तालुक्यातले बऱ्याचशा शेतकऱ्यांना माझ्या कालावधीमध्ये जवळपास अडीचशे ते पावणे तीनशे नवीन डी पीज आपण दिले. या तालुक्यामध्ये जे पाच धरणाचं पाणी आहे, मी पाचही वर्षात दोन वर्ष कमी पाण्यासाठी असतानासुद्धा स्वकीयांबरोबर संघर्ष केला, म्हणजे स्वतःच्या पक्षाच्या लोकांबरोबर संघर्षही केला, पण पाणी मी कदापिही कमी पडून दिलं नाही. आणि ह्या तालुक्याच्या सर्व समाज घटकांना सर्वांगीण विकासाच्या दृष्टिकोनातून पुढं जात असताना आपल्याला जे जे गोष्टी करता येईल ते आपण केलेले आहेत. मेजर रोड जर तुम्ही म्हटले तर प्रत्येक गावात तर आहेच, जुन्नर नारायणगावचं तर आहेच, जुन्नर ते पर आपटळेपासून पुढचा जो रस्ता मंजूर आहे तो आता प्रचंड त्याला नऊ कोटी रुपये ते आता चालू होईल. आणि जुन्नर कारखाना जांबूत फाटा निमगाव सावा ते पारगावपर्यंत बेचाळीस किलोमीटरच्या रस्त्याला तीनशे आठ कोटी रुपयाचा सोळा मीटर रुंदीचा कॉन्क्रीटचा रस्ता आहे. आम्ही कारखान्याच्या समोर तो फोर लेनचा रोड करणार आहे की जिथून गाड्या येण्या जाण्यासाठी सोयीचे राहील. ही आपली अचिव्हमेंट आहे. पिंपळगाव जोगा रिंग रोडला पंधरा कोटी दिली, गोदरे ते आलमे डिंगोर पंधरा कोटी रस्ता, अनेक असे एम एम जे एस आयमधले रस्ते आपण प्रत्येक ठिकाणी कॉन्क्रीटचे काम चालू आहे. आता इथं बेंदमाळ्यातलं असेल, असे बरेचसे कामं पाच वर्षाच्या खडतर प्रवास झाला आमचा.
आम्ही जेव्हा आमदार झालो तेव्हा महाविकास आघाडी होईल आम्हाला असं वाटलं नव्हतं, पण महाविकास आघाडी होऊन सत्य झालो. त्यानंतर लगेच मार्चमध्ये कोरोना चालू झाला, दोन वर्ष कोरोनात गेला. कोरोना संपला तर दोन महिने सत्ता गेली. सत्ता गेल्यानंतर वर्षभर ते झालं. वर्षभराने सत्ता आल्यानंतर आमच्या पार्टीत संघर्ष चालू झाला. म्हणून खडतर हा पंचवार्षिक प्रवास झाला, पण त्यातून मला अधिकचा काय तालुक्यासाठी आणता येईल ते करण्याचं काम या तालुक्यासाठी मी प्रामाणिकपणे केलेलं आहे.
साहेब, दोन दिवसापूर्वी कालच मला वाटतं बाबू भाटे यांनी रोजगार मेळावा आयोजित केला होता. त्यामध्ये त्यांनी तुमच्यावर एक टीका केलेली आहे की बेनकेंनी किती लोकांना रोजगार दिले.
कसं आहे, वल्लभशेठ बेनके साहेबांनी जी एम I D C निर्माण केलेली आहे त्याच्यात आम्ही दुपटीने वाढ केली आणि तिकडे जवळपास तीन हजार कामगार काम करतात. मी पण एक रोजगार मेळावा घे आयोजित केला होता, त्याच्यामध्ये पाच हजार लोकांनी एनरोलमेंट केली, त्याच्यामध्ये हजार लोक सिलेक्ट झाले. प्रत्यक्षात साडेतीनशे पावणे चारशे लोक कामाला लागले, पण त्यातले अजूनही तीस चाळीस लोक त्या कामावर टिकून आहेत. आणि ती फॅमिलीज आणि ते लोक मला भेटतात, माझ्याशी बोलतात. म्हणून किती कोणी रोजगार कामाला लावले काय लावले ही भाषा करण्यापेक्षा आपण काय करतो हे केलं पाहिजे. तर अशा अनेक रोजगार मेळावे होते, पण त्याचं पुढचं किती फलित होतं त्याचा फॉलोअप खूप प्रचंड करावा लागतो. त्यांनी घेतला आहे बहुतेक ना रोजगार मेळावा घेणार आहे, मग तो रोजगार मेळावा घ्या, त्याच्या फॉलोअपमध्ये राहा.
नाही घेणार आहेत.
शेवटी त्या मुलाला तिथं नोकरी लागूस परंतु तिथं टिकला पाहिजे, त्याच्या काय अडीअडचणी बघितल्या पाहिजे, गळती नाही झाली पाहिजे, याची काळजी आम्ही शेवटपर्यंत घेतली. जसे ह्या तालुक्यातल्या जेवढ्या बालकांचे अवघड ऑपरेशन्स आहेत त्याचा आम्ही कॅम्प घेतला होता, पूर्ण तालुक्यात सर्वे केला, अडीचशे मुलं आली, त्यातल्या ज्यांच्या ज्यांचं इथं बदल करता येईल ते केलं आणि चाळीस ते बेचाळीस मुलं ज्यांचं मुंबईशिवाय होऊ शकत नाही, आम्ही का नामवंत द दवाखाना आहे त्याच्यावर टायअप केलं एका एन जी ओमार्फत, त्यांना बसने तिकडं पाठवलं, जेवणाची व्यवस्था केली, आठ दिवस राहिले, ऑपरेशन झाले, ते मुलं परत इथं आली, ती चांगले शिकतात. आम्ही तसं जो तो आपल्या परीने काम करत असतो, म्हणून आपण काय काम करतो हे आपण त्याच्यावर लक्ष केलं पाहिजे. रोजगार मेळावा घ्यायचा तर घ्या ना, यांनी काय केलं आणि त्यांनी काय केलं हे म्हणण्यापेक्षा मग आम्हाला बरं उखाळ्या पाकळ्या काढतील.
ठीक आहे, उखाळ्या पाखाळ्याचा आपण विषय थोडा बाजूला ठेवू. तुम्ही पठारवासियांना एक शब्द दिला होता की आम्ही तुमचे पाणी तुम शेतीसाठी पिण्यासाठी कायमस्वरूपी प्रश्न सोडू. ती पठार भागातील जनता तुमच्यासोबत कायमस्वरूपी राहते, पण तुम्ही शब्द पूर्ण करू शकले नाही.
नाही, काय झालंय, कुकडीच्या फेर जल नियोजन होणार आहे.
फेर जल नियोजन जेव्हा होणार आहे तेव्हा सव्वा टी एम सी कुकडीमध्ये पाणी वाढणार आहे. सव्वा टी एम सीचं पाणी वाढल्यानंतर ते पाणी कुठं द्यायचं याचं कुकडीचं आणि महाराष्ट्र गव्हर्नमेंटचा निर्णय होणार आहे. आता त्याच्यामध्ये बारा डिमांड झालेत, काही खालच्या याच्या आहेत त्याच्यात. आमचं म्हणणं असं आहे की पहिली डिमांड जुन्नरची पूर्ण केली पाहिजे. तर जुन्नरच्या दोन डिमांड आम्ही त्याच्यामध्ये टाकल्या. एक खुबी नाही कोपरे मांडव्याचा बंधारा, ज्याला पस्तीस एम सी एफ टी पाणी लागेल, आणि इथं one point eight T M सीचं रिक्वायरमेंट आहे, पण बारकाईने जर सर्वा केला तर एक सव्वा टी एम सीमध्ये पठारावरचं पाणी जाईल. त्या पठारावर पाणी नेण्यासाठी त्याच्या डी पी आरसाठी शहात्तर लाख रुपये दिले अजितदादाने. आम्ही त्याच्याकडे मागणी केली. आता त्याचा तो डी पी आर रेडी होईल. आता जे शहात्तर लाख तिथं आलेले आहे त्या शहात्तर लाखाचा विनियोग कसा करायचा, आत्ताच्या लोकप्रतिनिधीचा पाठपुरावा करावा ना, त्याचे डी पी आर तयार करावा, तिथले जे पाणवठे असेल ते वगळावे, तिकडं लई खडकाची जे जमीन असेल तिथं पाण्याने काही उपयोग होणार नसेल ती वगळावी. असं करून तर सफाईसली आपण हे आपलं पाणी कसं उपलब्ध करू शकू याचं काम त्यांनी ते केलं पाहिजे. आणि म्हणून मी काहीच केलं नाही हे म्हणणं चुकीचं ठरेल, पण पठारावर जेवढे काही बंधारे झाले हे वल्लभशेठ बेनके साहेब साहेब स्नेहलताई शेळके आणि पांडुरंग पवारांच्या मदतीने झालेले आहेत. आणि आत्ताही पाणी नेण्याचं काम जे आम्ही केले, जे स्वप्न दाखवले, जे खरं स्वप्न आहे ते अतुल बेनकेंनीच पूर्ण केलेलं आहे.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच VIGHNAHAR TIMES. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.